फायनली गाईज आता आपण पोहोचलो आहे परेल वर्कशॉपच्या इथे. तर फायनली आपण पोहोचलोय. आता हा रस्ता तुम्हाला जाम मोकळा वाटतोय, पण जेव्हा गणपतीच्या दिवशी पहिल्या दिवशी हा रस्ता एवढा भरेल ना, मरणाची गर्दी असेल इथं. आणि तेव्हा आपला Lalbaugcha Raja समोर बसलेला असेल. तो आता आपण आलोय कालाचौकीचा गणपतीला आणि ह्या गणपतीचा टी शर्ट्स आहे ते. आणि आतापर्यंत समोर एवढी डेकोरेशन चालू आहे. फायनली गाईज पोचलोय आणि इथं बघा चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ समोर गणपतीचा डेकोरेशन अजून सुरू नाही झालं, तुम्ही बघू शकतात. गणपती बघा गाईज किती मस्त आहे, एक नंबर गणपती आहे. हा असेल तरी 10 फुटाचा तरी असू शकतो. काका ही कधीपर्यंत होईल मूर्त तयार? उद्या होईल ना? बघा इथून सुरुवात होते गणपतीची. ही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा स्वरूप आहे, छावा लिहिला आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे परेल वर्कशॉपमध्ये. तिकडं काय गणपतीची तयारी चालू आहे ते बघण्यासाठी. आणि तिथं आपले घरगुती गणपती आहेत ना, ते पण तुम्हाला मी तिथं दाखवल कसे आहेत आणि कसे प्रकारचे आहेत आणि मोठ्या गणपतीची काय प्रोसेस चालू आहे ते पण आपण दाखवूया. आणि आपण परेलमध्येच आहोत आणि आता श्रेयश एका बाईकवर बसला, पण ही बाईक आमची नाही आहे. सो let's go, आपण जाऊ आधी बघायला आणि तुम्हाला मी दाखवतो. हा बघा इथं परेल वर्कशॉपचा रस्ता आहे. आत्ताच आम्ही चाललोय चालत परेल वर्कशॉपमध्ये. इथंच कुठंतरी ब्लॉग स्टार्ट केला आणि आता आम्ही जस्ट चाललोय. इथं हा रोड बघू शकता तुम्ही. आणि आता डायरेक्ट तुम्हाला परेल वर्कशॉपमध्ये भेटतो. फायनली गाईज आता आपण पोहोचलो आहे परेल वर्कशॉपच्या इथे. तर तुम्हाला आपण आतमध्ये जाऊ, बघू शकतात Parel Workshop कला संघ. चला गाईज आता आपण आतमध्ये जाऊन बघू काय गणपतीची प्रोसेस चालू आहे, कुठपर्यंत काम चालू आहे ते जाऊन सर्व बघू. आता काम चालू आहे. मित्रांनो आपण गेलेलो परेल वर्कशॉपमध्ये, पण तिकडं आपल्याला अलाउड नाही आहे व्हिडिओ काढायला. गणपतीचं काम चालू आहे म्हणून मी थोडेफार क्लिप दाखवले, ते घेता आले म्हणून मी तुम्हाला दाखवले. तर आता आपण चाललो लालबागला. लालबागला डेकोरेशनचं काम काय चालू आहे ते आपण बघूया आणि तुम्हाला तिकडचं सर्व दाखवतो काय माहोल आहे. आणि जावा, कारण की तिथं अलाउड नाही, आगमनाशिवाय ते बहुतेक व्हिडिओ काढू शकत नाही. ज्या गणपतीचं आगमन असेल त्या. चला तर आता आपण जाऊया आणि लालबागचं डेकोरेशन बघू काय चालू आहे. आणि 17 तारखेला आपल्या चिंतामणीचं आगमन आहे तेव्हा हा रस्ता काय तुम्हाला गाईज पूर्ण भीड असेल या रस्त्यावर. आता तुम्हाला हा पूर्ण हा हे दिसतोय साफसुथरा, साफसुथरा गर्दी काय नाही आहे, पण जेव्हा तो क्राऊड असेल ना चिंतामणीला, आणि 3 तारखेला पण एक आगमन आहे, त्या आगमनाला पण आपल्याला यायचं आहे. So let's go. इथं पण वाटतं गणपती बनतो का काय माहीत, इथं बनतो श्रेयश काय माहीत नाही इथं बनतो का नाही, पण आपण जाऊ तिथं लालबागचा राजाचं डेकोरेशन आहे तिथं तुम्हाला दाखवतो काय चालू आहे तिकडं डेकोरेशनची प्रोसेस. ही बघा गणपतीची ट्रॉली, वाटतं इथून पण गणपती निघतो. तर चला थेट जाऊ आपण लालबागचा. हा बघा हा गणपतीचं आगमन आहे 3 तारखेला यावं लागेल आपल्याला गाईज या गणपतीचं आगमनाला. इथून निघाल वाटतं हा गणपती. त्या गणपतीची ते ट्रॉली आहे,
परेलचा सम्राट पण इथूनच दुपारी 2 वाजता.
परेलचा सम्राट. इथे सर्व 10 तारखेला पण एक आगमन आहे, 10 तारखेचंच आगमन आहे वाटतं तो, दुपारी 2 वाजता. आणि आम्ही लालबागला आलोय आणि इथं आता तरी डेकोरेशन एवढाच झालेला आहे लालबागच्या राजाच्या इथं. तर तुम्हाला त्या साईडला जाऊन दाखवतो बघा, आता तरी ते एवढाच झालं डेकोरेशन. आपण ते रस्ता क्रॉस करू आणि त्या साईडला जाऊ आणि तुम्हाला दाखवतो तिकडचा आतमध्ये जेवढा दाखवतील तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. फायनली एंट्री केलेली आहे, म्हणजे मेन गेट हा आहे, समोर दिसतोय तुम्हाला तो, आणि हा गेट आहे आणि ही गल्ली आहे. सो एंटर करू आधी आपण, तुम्हाला दाखवतो. चला आपण एंटर केलेला आहे आणि समोर लालबागचं डेकोरेशनचं काम चालू आहे. तो आतापर्यंत तर एवढेच आहे, म्हणजे लोखंडाचे पिलर लावून झालेत आणि बाजूला आपलं हे स्टोर्स आहेत. श्रेयस तर गेलाय पुढे, तुम्हाला दिसत असेल बघा. आतापर्यंत तर एवढाच झालंय डेकोरेशन, अजून खूप बाकी आहे. आणि इथं गौरा पण मिळत आहेत, बघू शकता. श्रेयस तर गेलाय पुढं आणि त्याच्या मागे आपला लालबागचा राजा बनतोय, काम चालू आहे तिथं वाटतं.
श्रेयस तर काय थांबायला मागत नाही. फायनली आपण पोहोचलोय. आता हा रस्ता तुम्हाला जाम मोकळा वाटतोय, पण जेव्हा गणपतीच्या दिवशी पहिल्या दिवशी हा रस्ता एवढा भरेल ना, मरणाची गर्दी असेल इथं. आणि तेव्हा आपला लालबागचा राजा समोर बसलेला असेल. पाठीमागे काम चालू आहे, आवाज पण येते कामाचा. आणि इथं आपला रोड बघू शकता. मी तिथून आलो आणि पूर्ण पॅक केला. एवढी साईड पूर्ण पॅक झाली आहे, ज्या आतमध्ये बाप्पाचं काम चालू आहे. चालू आपण काला चौकीचा महागणपती बघायला. तो let's go. समोर डेकोरेशन चालू आहे त्यांचा. नंतर तुम्हाला चिंतामणीचा पण दाखवतो. आधी काय तयारी झाली आहे इकडे बघू शकता तुम्ही. इथून दाखवतो. लाईट बीट तर लावून झालेला आहे. या गणपतीच्या पण आगमनाला यायचं त्या बघायचं, सर्वात मोठा फोटो लावला त्या गणपतीचा तिकडे. तो आता आपण आलोय काला चौकीचा गणपतीला आणि ह्या गणपतीचा टी शर्ट्स आहे ते. आणि आतापर्यंत समोर एवढी डेकोरेशन चालू आहे. अशी गल्ली आहे, त्या गल्लीतून तो गणपती जातो. म्हणजे हे पत्रे बित्रे पण आहेत, ते कशी काळजी घेऊन जातात त्या गणपतीला. बघा, या विभागात या लाईनीतून गणपती जातो. समोरच गणपती, त्या साईडला गणपती बसतो ना श्रेयस. समोर आतमध्ये जाता येणार नाही आपल्याला, काम चालू आहे. तर आता सरळ चालू आहे, सरळ आपण डायरेक्ट चालू आहे Chinchpoklicha Chintamani चा डेकोरेशन, म्हणजे काय तयारी चालू आहे तिकडं ते बघण्यासाठी. बघा तुम्हाला आता काळा चौकीचा गणपती तर तुम्ही बघितला असेल. आता चिंतामणीला जाऊ, तिकडं काय चालू आहे बघू. आपण Chinchpoklicha Chintamani च्या इथं आलोय, पण इथं काहीच काम सुरू झालं नाही. इथं वर लाईटी लागलेल्या असतात, त्या वर लाईटी पण नाही लागल्यात गाईज. आता म्हणजे इथं काय सुरू होत नाही, फक्त तो गेट तयार झालाय, तुम्हाला दाखवतो. आणि इथंच जय जवान नी 9 थर उभे केलेले या ठिकाणी आणि गणपती तिकडं होता. म्हणजे इथं काय सुरुवात झालीच नाही गाईज. म्हणजे बघायला गेलो तर थोडीफार लाइटिंग पण लावायची सुरुवात नाही झाली. मग आता पुढे जाऊन समजेल आपल्याला काय चालू आहे. चला फायनली गाईज पोचलोय. आणि इथं बघा चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ समोर गणपतीचा डेकोरेशन अजून सुरू नाही झालं, तुम्ही बघू शकतात. आताशी स्टेज बांधायला सुरुवात केली त्या लोकांनी. बघा स्टेज बांधायला सुरुवात केली.
गणपती.
आणि हा गणपती आहे आणि इथून VIP entry आहे, डायरेक्ट त्या साईडला जाते.
त्यांची मंदिर होती ना, ती वरती दिसते.
बघा एवढाच काम झालं आणि तो आपला गणपती बाप्पा.
हे इथे रेल्वे स्टेशन आहे, रेल्वे आहे इथे खाली.
काही चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या बाजूलाच गणपती बनतायत, तर मी तुम्हाला दाखवतोय इथं थोडेफार. बघा हा गणपती बघा. आणि इथं घरगुती गणपती पण भेटतील आपल्याला. चिंचपोकळीचा गणपती बसतो ना त्याच्या बाजूलाच या, तुम्हाला इथं भेटून जाईल. बघा तुम्हाला गणपती मी दाखवतो. प्लॅस्टिक लावलाय की त्यांना धूळ नको लागायला म्हणून. बघू शकता किती मस्त छान छान गणपती आहे. तिकडं काम चालू आहे गणपतीचा, बघू शकतात. गणपती बघा काय किती मस्त आहे, एक नंबर गणपती आहे. हा असेल तरी 10 फुटाचा तरी असू शकतो. किती फुटाचा असेल रे हा? तरी 10. काम चालू आहे. चला वर्कशॉपच्या आतमध्ये पण एक गणपती बनताय, तर तुम्ही बघू शकता इथं. इथं गणपतीचं रंगरंगोटीचं काम चालू आहे.
काका गणपती बनवतात, तुम्ही बघू शकतात मस्त आकार देतात गणपती. काका ही कधीपर्यंत होईल मूर्त तयार?
उद्या होईल.
उद्या होईल ना?
हो.
नंतर मग कलरिंगचं काम ते लोक करतील.
हो.
एक नंबरच मूर्ती. इकडचं नाव काय आहे म्हणजे इथं गणपती बुक करायला यायला तर?
पोहेकर. पोहेकर आर्ट.
ओहेकर, ओहेकर आर्ट्स. 2 फुटाची असेल ना ही मूर्त? 2 अडीच,
नाही, दोन.
2 फूट. काका इथून मूर्त्या स्टार्टिंग रेंज किती आहेत चालू होतात?
त्यांना माहिती रे, मला नाही माहिती.
त्यांना माहिती आहे का? तरी 3000 पासून असेल ना?
नाही, जास्त.
जास्त आहेत.
पोहेकर म्हणून इथं होता, इथून तुम्ही गणपती बुक करू शकतात. आता ह्याच्या बाजूला बघा, इथून पेनवरना गणपती येतात आणि शाडू मातेचे गणपती आहे, म्हणजे पूर्ण पेनवरना येतात आणि शाडू मातेचे गणपती तुम्हाला इथं भेटून जातील. तर आतमध्ये जाऊन बघू आपल्याला गणपती कसे आहेत. तर चला बघा, इथून सुरुवात होते गणपतीची. ही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा स्वरूप आहे, छावा लिहिला आहे. एक नंबर मूर्त आहे ही. आणि इथं बघा ही एक भारी आहे आणि ही तयार होते, म्हणजे याला वाटतं धोतर नेसवणार आहेत डायरेक्ट. आणि ही एक भारी आहे, तुम्ही बघू शकता. आणि शंकराचा अवतार आहे ही बघा. आणि सर्वात भारीतली मूर्ती ही बघा, विठुरायाची, विठ्ठलाची मूर्ती बघू शकतात तुम्ही. बघा, ज्ञानेश्वर आहेत, संत तुकाराम महाराज बघू शकता सर्व. एक नंबर मूर्ती आहे ही पण एक भारी आहे. आणि इकडं बघू शकतात वरून लाईन सुरू होते. तुम्हाला वरच्या आधी गणपती दाखवतो मी. ही बघा, बघू शकता सिद्धिविनायकची मूर्ती, एक नंबर मूर्ती आहे बघा. त्याच्या मागे पण एक मूर्ती आहे, नंदी महाराजावर बसलेली मूर्ती. जाम भारी भारी मूर्ती मिळतात. आणि हा बघा दगडूशेठ हलवाई. तर तुम्ही बघितलं असेल इथं तुम्हाला गणपती भेटून जाईल. एंजल कला केंद्र दिवा पेन वाटतं. इथं पेनवरनं मूर्त्या येतात, तुम्ही बघू शकतात. त्याच्या बाजूला इथं गणपतीचं काम चालू आहे. म्हणजे हा रोड आहे Chinchpoklicha Chintamani च्या बाजूलाच हे गणपती बनतात. तर हा इकडं पण मोठे गणपती बनतात, तुम्हाला दाखवतो. हे बघा, काम चालू आहे इकडं पण. चला, व्हिडिओ कशी वाटली असेल तर ते सांगा. आणि आपण परेल वर्कशॉपमध्ये गेलो पण तिथं व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता, म्हणून आपण तिथं व्हिडिओ नाही काढली. पण आपण तुम्हाला लालबागच्या राजाचं चिंतामणीचं डेकोरेशन काय तयारी चालू आहे ते दाखवलं आणि तिकडं गणपती बारके बारके आहेत ते पण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सबस्क्राईब करा ना, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching, bye.